नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, जसे उन्हाळ्यात सगळ्यात लहान मुलांची लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती क्षमता, वजन कसं वाढवावं, गरोदरपणात आईची, बाळाची, बाळंतिणीची कशी काळजी घ्यावी, नवजात बाळाची कशी काळजी घ्यावी, लहान मुलांचा अभ्यास कसा घ्यावा, खेळ कसे असावे, मुलांसाठी चविष्ट पौष्टिक पदार्थांच्या रेसिपीज याचे व्हिडिओज आपण Sujan Sangopan या चॅनलवरती पाहत पाहिलेले आहेत. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे या माहितीचा फायदा होईल. दात हा आपल्या शरीरातील सगळ्यात मजबूत आणि खूप महत्त्वाचे. दुधाचे दात आणि कायमचे दात असे दोन वेळा लहान मुलांना दात येतात. अन्न व्यवस्थित चावून खाता येण्यासाठी आणि उच्चार स्पष्ट होण्यासाठी दात खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे दातांची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. अगदी लहानपणापासूनच दातांच्या स्वच्छतेची योग्य ती काळजी घेणं गरजेचं असतं, जेणेकरून दातांची कीड, दुखणं असे त्रास होणार नाहीत. आज आपण दातांची स्वच्छता कधीपासून आणि कशा पद्धतीने गरजेचं आहे सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, कारण या व्हिडिओमध्ये मी दातांची स्वच्छता करण्यासाठी विशेष असे उपाय सांगणार आहे. आपल्या दातांवरती इनॅमलचा थर असतो. हा थर आपले दात पांढरे शुभ्र आणि चमकदार राहण्यासाठी, दातांवर कीड लागू नये म्हणून मदत करतो. इनॅमलच्या थरांमुळे दातांवरील जंतुसंसर्ग होत नाही. जर हा थर झाला तर दात लवकर. कायमच्या दातांच्या तुलनेत दुधाच्या दातांवरती एनॅमलचा थर पातळ असतो, त्यामुळे कायमच्या दातांच्या तुलनेत दुधाचे दात लवकर किडतात. तोंडामधील थुंकीतील जंतू आणि अन्नकण एकत्रितरित्या एक चिकट स्राव तयार करतात. हा स्राव दातांना चिटकून राहतो आणि जर हा चिकट स्राव दातांवरती जास्त वेळ राहिला तर एनॅमलचा थर पातळ होऊन दातांवरती जंतुसंसर्ग होऊन कीड होऊ शकते. घेणं गरजेचं आहे. बाळाला पहिला दात आल्यापासूनच दातांची स्वच्छता नियमित करणं गरजेचं असतं. लहान बाळाचे दात स्वच्छ करण्यासाठी स्वच्छ धुतलेला कपडा बोटाला गुंडाळून दाताचे बाळाचे दात व्यवस्थित पुसून घेऊ शकता. ज्यावेळी बाळाला चार पाच दात येतील त्यावेळी तुम्ही बेबी ब्रशचा वापर करू शकता. या वयाच्या बाळांना दात स्वच्छ करण्यासाठी कोणतीही पेस्ट वापरण्याची आवश्यकता नसते. पद्धतीचे बेबी ब्रश तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध असतात. हे ब्रश बोटांमध्ये घालून स्वच्छता करू शकता. हे अगदी मुलायम असतात, त्यामुळे हिरड्यांना इजा होत नाही. बाळाला सात आठ दात आल्यानंतर फ्लोराईड विरहित टूथपेस्ट आणि ब्रशचा वापर दात स्वच्छ करण्यासाठी करू शकता. दातांवरती जर चिकट थर साठला असेल तर बोटांवरती डिकेमली घेऊन बाळाचे दात स्वच्छ केले, दातावरील चिकट थर लवकर निघायला मदत, दात खूप स्वच्छ राहतात. दातांसोबतच जीभ आणि हिरड्यांची नियमित स्वच्छता करणं गरजेचं असतं. लहान मुलांना ज्यावेळी चूळ भरून थुंकता येतं त्यावेळी योग्य प्रमाणात फ्लोराईड असणारी टूथपेस्ट दात घासण्यासाठी नियमित वापरणं गरजेचं आहे, जेणेकरून दातांचं आरोग्य उत्तम राहील.
लहान मोठ्या व्यक्तींचा करतात, त्यामुळे तुम्ही स्वतःही दिवसातून दोन वेळा दात घासा. साधारण एक ते सव्वा वर्षाच्या बाळाला स्वतः ब्रश हातात धरण्याचा प्रयत्न करता येतो. या वयामध्ये लहान मुलांना स्वतः दात घासण्यासाठी प्रोत्साहन देऊ शकता. बऱ्याच वेळा लहान मुलं स्वच्छ दात घासत नाहीत. अशा वेळी मुलांचे दात स्वच्छ करण्याची जबाबदारी तुम्ही स्वतः घेणं गरजेचं आहे. लहान मुलं दात घासण्यासाठी टाळाटाळ, रडारड करतात, परंतु अशा वेळी पालकांनी ठाम राहणं गरजेचं. मुलांनी जरी रडारड केली तरी तुम्ही स्वतः मुलांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने दात स्वच्छ करा. हळूहळू मुलांनाही सवय लागेल आणि मुलं नियमितपणे दात स्वच्छ करू देतील. बाळाने जर काही दिवस सलग दात स्वच्छ केले नाही तर त्याचे गंभीर परिणाम बाळाला आयुष्यभरात लागू शकतात. लहान मुलांना सकाळी उठल्यानंतर आणि यापूर्वी नियमितपणे दात घासण्याची सवय लावा. दात आणि तोंडाच्या स्वच्छतेचे महत्त्व पटवून द्या. दात स्वच्छ ठेवले नाही तर त्यामुळे काय गंभीर परिणाम, त्रास होऊ शकतात याबद्दल समजावून सांगा. प्रत्येक जेवणानंतर मुलांना चूळ भरून दात स्वच्छ करण्याची सवय लावा, जेणेकरून दातांवरती अन्नपदार्थ चिकटले जाणार नाहीत. प्रत्येक जेवणानंतर चूळ भरून पाणी पिणं गरजेचं आहे. मधल्या वेळेमध्ये नियमित पाणी पित राहणं गरजेचं आहे, म्हणजे तोंडामध्ये जंतूंची वाढ होणार नाही आणि दातांच्या आणि तोंडाच्या उत्तम आरोग्य टिकून राहायला मदत होईल. दात घासत असताना तीन ते चार मिनिट दात व्यवस्थितरित्या घासणं गरजेचं आहे. दाढा, दात खा सगळ्या पद्धतीने दात व्यवस्थितरित्या घासले गेले पाहिजे. त्यामुळे मुलांना दात तुम्ही स्वच्छ घासत असाल तर उत्तम, जेणेकरून स्वच्छता व्यवस्थित राहील आणि दात किडणार नाहीत. आणि लहान मुलांनाही लहानपणापासूनच अशा पद्धतीने दात घासण्याची सवय लावा. दिवसातून दोन आणि प्रत्येक जेवणानंतर दात, जीभ, हिरड्या स्वच्छ करण्याची सवय लावा. आहाराच्या योग्य सवयी लावा, जेणेकरून मुलं आहारामध्ये योग्य प्रमाणात गोड पदार्थ घेतील. मुलं जर सतत चिकट आणि जास्त साखरयुक्त पदार्थ खात असतील तर लहान मुलांना दातांवरती ब्रश फिरवून दात स्वच्छ ठेवण्याची सवय लावा, म्हणजे कोणतेही अन्नपदार्थ दातांवरती चिकटून राहणार नाहीत. लहान मुलांना स्वतः दात घासण्यासाठी सवय लावण्यासाठी रंगीत टूथपेस्ट, त्यांना आवडणाऱ्या फ्लेवर टूथपेस्ट याचाही वापर करू शकता. मुलांसोबत जर आई-बाबाही ब्रश करत असतील, ही एक सवय लागून जाईल. सोबतच हिरड्या आणि जिभेची स्वच्छता व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे, म्हणजे तोंडामध्ये जंतूंची वाढ होत नाही आणि दातांचं आरोग्य उत्तम राहायला मदत होते. लहान बाळाला दात येत असताना कोणकोणते त्रास होऊ शकतात, त्यासाठी काय काळजी घ्यावी. लहान बाळाला जर दात येण्यासाठी खूप उशीर झाला, लहान मुलांचे दात का किडतात, त्यासोबतच मुलांना दात पडून परत कधी येतात, या दातांची कशी काळजी घ्यावी याबद्दलचेही सविस्तर माहितीचे व्हिडिओ आपण पाहू शकता. यासोबतच भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवरती आपण पाहू शकता. हेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. परत भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. धन्यवाद.